सो गाईज, आम्ही 9:30ला घरातून निघालेलो आणि आता 11:30ला आम्ही CSTला पोचलो आहोत.
कारण मुळात ठाण्यावरून ट्रेन्स खूप लेट होत्या, पाऊस पडतो त्यामुळे कमीत कमी अर्धा तास तरी आम्हाला तिथे थांबावं लागला. फास्ट आणि स्लो दोघांमध्ये एवढा कंटिन्यू होता. 4वरती गेलो, तिथे नव्हती, मग नाही सॉरी 6वरती आलो.
पहिले 6वरती गेलो.
6वरती गेलो तर तिथे ती लेट आहे आणि दाखवतच नव्हती, म्हणून आम्ही 4वरती गेलो.
प्लॅटफॉर्म क्रमांक 4 वर आलेली लोकल 11:30 कर्जतला जाणारी 12 डब्यांची धीमी लोकल आहे.
तिथे पण मग ती जायला लगेच सुटली, पुन्हा 6वरती येऊन भेटली.
प्लॅटफॉर्म क्रमांक 4 की लोकल 11:30 कर्जत जाने वाली 12 डिब्बों की धीमी लोकल है.
सो आता मी पोहोचलो आहे. आता बघू कुठल्या प्लॅटफॉर्मवरती करमई लागते.
लोकल arrive on platform number 4 11 hour 30 minutes 12 car slow local for Karjat.
आम्ही ठाण्याला 10:15ला पोचलो होतो आणि आम्हाला वाटलं की आम्ही खूप लवकर पोचणार आहोत, पण लोकलनी खूप लेट केलं आहे. सो आता आपण स्टेशन शोधूया, म्हणजे कोणता प्लॅटफॉर्म नंबर आहे.
कुर्लाला जाणारी 12 डब्यांची धीमी लोकल आहे.
सो इथं पप्पा आणि भाऊ दोघं पुढे चालत आहे.
प्लॅटफॉर्म क्रमांक 3 की लोकल 11:04 कुर्ला जाने वाली धीमी लोकल है.
तुम्ही बॅकग्राऊंड साऊंड इग्नोर करा, कारण announcement होत राहतात.
Local arrive on platform number 3 11 hour 4 minutes 12 car slow local for Kurla.
हां,
समोरून ते हा नाही, हा कोण दाखवतो? हा इथं मालती middle point, upper and middle.
जरा पायसाठी कर ना.
किती भेटतो जरा.
तो आझाद कॉल करेल, त्याला वर्क परमिट पाहिजे. पण ते गेट पास आहे, वर्क परमिट नाही आहे तो वर्क.
झालेली आहे.
राजापूर क्रॉस केलाय आम्ही. अजून दोन आहे स्टॉप. वैभववाडी नंतर रत्नागिरी. वैभववाडी नंतर कणकवली. बघू, 11:30 तर वाजणारच आम्हाला असं वाटतंय, कारण तेवढा टाइम दिलेला आहे. हा सोडला पाहिजे ना.
येतात रे. असे कसे हे केलंय? होय.
वैभववाडीक पावला.
आम्ही वैभववाडी रोडला आलेलो आहोत. तर आता वैभववाडीवरून कणकवली. बघू आता किती मिनटं लागतात. 30 ते 35 मिनिटाचं अंतर असेल I think. मग थोड्या वेळाने कणकवली, कणकवलीवरून साकेडी गावी.
आता आम्ही पोचलो आहोत कणकवलीला.
येस, जस्ट आता रोड ब्रिज क्रॉस करायचं आहे, कारण एक नंबरवरती ट्रेन, सॉरी, एक नंबरवरती नाही.
एक नंबरवर.
हा, एक नंबरवरती थांबले, त्यामुळे 2 नंबर प्लॅटफॉर्मवरती जावं लागेल.
आणि मग तिथं रिक्षा आमची वेट करत असेल.
हो, रिक्षाला सांगितलं, रोजचेच आहेत, म्हणजे जेव्हा येतं तेव्हा ते परबतात. चल पटपट. हा, दाखवायचं व्हिडिओ पूर्ण. कणकवली काय करा, कणकवली. हा, आता आम्ही पोहोचलोय बरोबर स्टेशनवरती, कणकवली स्टॉपवरती, म्हणजे कणकवली स्टेशनवरती.
आणि आता मी रिक्षामध्ये बसणार आहोत.
रिक्षा पण
होय, जाग्यावरच लेट झाली काहीतरी अर्ध पाऊण तास.
1 वाजता तिकडची सुटली, 12:20ची होती, पण हिचा टाइम एवढ्यातच पोहोचतात ती, 11:30 पर्यंत.
फायनली पोचलो आहोत आणि आता आपण चर्चकडून
हो, हे आमचं चर्च आहे, हे बघा, हे चॅपल आहे आमचं.
दिसतंय की हां, दिसतंय दिसतंय.
हे चॅपल आहे.
तर इथून आम्ही चालत जाणार आहोत.
चालतच जवळच आहे.
हां, 5 2 मिनटं फक्त.
रिक्षा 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 चॅपल पर्यंतच येतो.
आत नाही जाऊ शकत, पांदन आहे म्हणून.
हा, म्हणजे रस्ता छोटा आहे ना, म्हणून आतमध्ये नाही जाऊ शकत, तर तेवढी वाट नाही रस्त्याला. गाव आहे, माहिती आहे ना तुम्हाला गावामध्ये कसं असतं, छोटी छोटी पांदण.
तर चला मग आजचा व्लॉग आम्ही इथंच एंड करतोय.
हो, आता घरी पोचतोय, दाखवते घरीपर्यंत पोचतोय कसं ते.
हां. <laughs>
हे कोण काय वाजवतोय, स्वागत करतायत आमचे.
इथं.
तिकडचे जाते.
हा.
स्वागत करतात आपले.